श्री गुरुचरित्र अध्याय बावन्नवा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनय सिद्धासी श्री गुरु निघाले शैलयात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारेसी मज सांगावे. सिद्ध म्हणे शिष्योत्तमा, काय सांगू सद्गुरु महिमा, आता वर्णनाची झाली सीमा. परी गुरुभक्ती प्रेमा नावरे. श्री गुरु सिद्ध झाले जावयासी श्री पर्वती यात्रा उद्देशी. हा वृत्तांत नागरिकासी जनासी कळला परियस तत्काळ. समस्त जन आले धावत, नरनारी सर्व मिळाल्या बहुत. श्री गुरुसी प्रार्थिती अनेक भक्त, श्री पर्वतासी स्वामी का जाता, आम्हासी भासते व्यक्त, तुम्ही अवतार करता समाप्त. निरंतर असा आपण अव्यक्त, परिजनासी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणांचे होता दर्शन, पातकांचे होतसे दहन, आता कैसे करतील जन, म्हणून लोटांगणे घालिती. पुढे आम्हासी काय गती, आम्ही तरावे कैशा रीती. स्वामींचे चरण नौका होती, तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेनू परी, कामना पुरवित होता बरी, म्हणून जगलो आजवरी, या उपरी आम्ही काय करावे. स्वामी करिता गाणगापूर, झाले होते वैकुंठपूर, आता दीपाविने जैसे मंदिर, तैसे साचार होईल. तेव्हा श्री गुरु समस्त जनाप्रती हास्यवदन करून बोलती, तुम्ही मानू नका खंती, सांगतो यथास्थित ते ऐका. आम्ही असतो याच ग्रामी, स्नानपान करू अमराजा संगमी, गौप्यरूपे राहतो नियमी, चिंता काही तुम्ही न करावी. राज्य झाले म्लेच्छक्रांत, आम्ही भूमंडळी विख्यात, आमुचे दर्शनास बहु येत, यवन सतत येतील पै. तेने प्रजेस होईल उपद्रव, अदृश्य राहतो यास्तव, ज्यास असे दृढ भक्तिभाव, त्यास दृश्य स्वभावे होऊ. लौकिकामध्ये कळावयासी, आम्ही जातो शैल पर्वतासी, चिंता न करावी मानसी, ऐसे समस्तांसी संबोधिले. मठी आमुच्या ठेवितो पादुका, पुरवितील कामना ऐका, अश्वत्थ वृक्ष आहेत निका, तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पुरवितील समस्त, संदेह न धरावा मनात, मनोरथ प्राप्त होती त्वरित, ही आमुची मात सत्य जाना. संगमी करोनिया स्नान, पूजोनी अश्वत्थ नारायण, मग करावे पादुकांचे अर्चन, मनोकामना पूर्ण होतील. पादुकांची करुणी पूजा, त्रिकाळ आरती करुणी ओजा, अमुचे वचन यथार्थ समजा, म्हणून सांगती श्री गुरु. आम्ही येथेच राहतो मठात, हे वचन जाणावे निश्चित. ऐसे संबोधुनी जना आद्यंत, त्वरित निघाले श्री गुरु राजपै. समागमे जे धाव धावले जन, त्यांचे करुणी समाधान, शिष्यांसहित करुणी गमन, गेले निघून श्री गुरु. लोग माघारे परतले, समस्त श्री गुरुचे मठासी आले. तेथे समस्तांशी श्री गुरु देखिले, बैसले होते आसनी. सेवेची पाहता झाले गुप्त, जनमनी परमविस्मित, आम्ही सोडून आलो मार्गात, येथे श्री गुरुनाथ देखिले. ऐसा दृष्टांत दावनी जनासी, आपण गेले श्री शैलासी, पावले पाताळ गंगेसी, राहिले त्या दिवशी तेथे. श्री गुरु शिष्यांसी म्हणती, मल्लिकार्जुनासी जाऊनी शीघ्रगती, पुष्पांचे आसन यथास्थिती करुणी निगुती आणावे. शिष्य धावले अतिशीघ्र, पुष्पा गादी पुन्हा गादी कुंदकल्हार करवीर बकुळ चंपक मंदार पुष्पे अपार आणिली. त्या पुष्पांचे केले दिव्यासन ते गंगा प्रवाहावरी केले स्थापन. त्यावरी श्रीगुरु आपण बैसले तेथे शनी परमानंदे. बहुधान्य संवत्सर माघ मास कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस बृहस्पती होता सिंह राशीत उत्तर दिशे होता सूर्यपै. शिशिर ऋतू कुंभ संक्रमण लग्न घटिका सुलक्षण ऐसे शुभमुहूर्ती श्रीगुरु आपण प्रयाण करते झाले. आम्ही जातो आनंद स्थानासी तेथे पावलो याची खुण तुम्हासी फुले येतील जिनसा जिनसी तुम्हास तो प्रसाद. पुष्पांचे करिता पूजन तुम्हा होईल देव प्रसन्न. भक्तिभावे करावी जतन प्राणासमान मानुनी. आणिक एका एक युक्ती जे कोणी माझे चरित्र गाती प्रीतीने नामसंकीर्तन करीती ते मज प्रिय गमती फार. आमचे चरित्र जो पठन करी त्यास लाभती पुरुषार्थचारी सिद्धी सर्व ही त्याच्याद्वारी दासी परितिष्ठतील. त्यासी नाही यमाचे भय त्यास लाभे लाभ निश्चय. पुत्रपौत्रासहित इष्ट ऐश्वर्य अनुभवनी निर्भय पावे मुक्ती. या कारणे असू द्या विश्वास सुख पावाल बहुवस. ऐसे सांगून शिष्यांस श्रीगुरु तेथोनी अदृश्य झाले. शिष्य अवलोकिती गंगेत तो दृष्टी न देखती श्रीगुरुनाथ. बहुत होऊनी चिंताक्रांत तेथे उभे तटस्थ झाले. इतुकी आता आला नावाडी तेथ तो शिष्या सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वतीर श्री गुरुनाथ जाता असता म्या देखिले. आहे देव संन्यासी दंडधारी कषायांबर वेष्टिले शिरी सुवर्ण पादुका चरण माझारी कांती अंगावरी फाकतसे. कलिकाळास्तव गुप्त होऊनी आपण असतो गाणगाभुवनी तुम्ही तत्पर असावे भजनी ऐसे सांगा म्हणून कथियले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात तुम्ही का झाले चिंताक्रांत पुष्पे येतील जळात घेऊन निवांत रमावे. नावाडियाने ऐसे कथियले त्यावरून शिष्य हर्षले. इतुकी आता श्री गुरुप्रसाद फुले आली प्रवाहात वाहत. तीर्थगुरुप्रसाद सुमने काढून घेतली शिष्यवर्गाने मग परतले आनंदाने. श्री गुरु ध्यान मनी करीत खून सांगतो एका आता. श्री गुरु गाणगापुरी असता बहुत शिष्य होते गणिता न आठविती ये समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार ते संन्यासी तोर तोर तीर्थे हिंडावया गेले फार. कृष्णबाळ सरस्वती मुख प्रमुख ते शिष्य झाले गृहस्थ केवळ ते आपुल्या गृही नांदत सकळ. तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुरूच्या समागमी चारी जण होतो आम्ही सायंदेव नंदी नरहरी मी श्री गुरुची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पे चार श्री गुरुप्रसाद वंदिली शिरी ही पहा म्हणून पुष्पे करी घेऊन जडकरी दिदली. चौघांनी चारी पुष्पांसी मस्तकी धरले भावेसी आनंद झाला नामधारकासी. श्री गुरुप्रसाद त्याचे दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने प्रसाद प्राप्ती नाम द्विपंचशतमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.